12 ज्योतिर्लिंग मंदिराजवळ असलेल्या मुरलीधर टॉवर या अपार्टमेंटमध्ये आज रात्री 8 वाजता एका निवृत्त अभियंत्याचा खून झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. संजय कौसल असे निवृत्त अभियंत्याचे नाव असल्याची माहिती असून जुन्या वैमनस्यातून ही हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर मुरलीधर टॉवर परिसरात मोठा जमाव जमला होता. खासदार अनुप धोत्रे त्याचबरोबर आमदार रणधीर सावरकर यांच्या घरामागे ही हत्या झाली आहे. सिव्हिल लाईन पोलीस घटनास्थळी पोहोचले असून मृतक संजय कौसल यांची शव शासकीय रुग्णालयात आणले गेले. हत्येपूर्वी संजय कौसल यांचे कोणाशी वाद होते याची चौकशी केली जात आहे. संजय कौसल यांच्या डोक्यावर कोयत्याने गंभीर दुखापत झाल्याची माहिती असून या दुखापतीचा त्यांचा जीव गेला. संजय कौसल यांची हत्या का केल्या गेली असा प्रश्न जनमानसात विचारला जात आहे. दरम्यान हत्या करणाऱ्या एकाला सिव्हिल लाईन पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. पोलिसांनी या प्रकरणात पवार या आरोपीला लगेच ताब्यात घेतले असून त्याची चौकशी सुरू केली आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी यांनी RRC न्यूजला दिली.
सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत 12 ज्योतिर्लिंग मंदिर परिसरामध्ये असलेल्या मुरलीधर टॉवरजवळ साधारणतः 8 वाजता संजय कौशल यांच्यावरती महेंद्र पवार या आरोपीने कुऱ्हाडीने, कुदळीने हल्ला केलेला आहे आणि सदर घटनेतील आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन करत आहे.